प्रेमानं जग जिंकता येतं, तर प्रेमाचा मुखवटा लावून वासनेच्या आहारी गेलेली माणसं एकमेकांचे गळे कापतात. सध्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये असेच प्रेमाचे मुखवटे लावून नंतर गळे कापण्याचे प्रकार वाढत चाललेत. असाच प्रकार 14 मार्च रोजी गोव्यात घडला. घटस्फोट झालेल्या दोघांचं सोशल मीडियावरून प्रेम जडलं. कालांतरानं दोघांमध्ये तिसऱ्या घटस्फोटीत महिलेची एंट्री झाली. दिल्लीच्या घटस्फोटित तरुणावर मध्य प्रदेशच्या दोन घटस्फोटित महिलांचा सोशल मीडियावरून जीव जडला. एकमेकांच्या भेटीसाठी ते आतुर झाले. गोव्यात येऊन मौज करू लागले, पण लग्नाच्या विषयावरून त्यांच्यात भांडण झालं. या भांडणामध्ये एकीचा गळा आवळून खून करण्यात आलाय. आश्चर्य म्हणजे या तिन्ही घटस्फोटितांना मुलं आहेत. वासनांध प्रेमाच्या आहारी गेलेल्या याच घटस्फोटितांना सध्या गोव्याच्या तुरुंगात डांबण्यात आलंय. 14 मार्च 2025 रोजी कळंगूटच्या राज इन हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं, पाहूया खास रिपोर्ट. दिल्लीच्या विश्वासनगर भागात राहणारा राहुल राकेश महेश्वरी या 40 वर्षांच्या तरुणानं दोन मुलांचा बाप झाल्यानंतर पत्नीला घटस्फोट दिला होता. एकाकी जीवन जगणाऱ्या राहुलला आता स्त्रीची ओढ लागली होती. मग त्यानं सोशल मीडियावरून शोध सुरू केला. हा शोध सुरू असतानाच त्याची ओळख मध्य प्रदेशच्या खांडवा भागात राहणाऱ्या भावना चौहान तोमार या 39 वर्षाच्या महिलेशी झाली. याच ओळखीतून त्यांच्यात चॅटिंग सुरू झालं. चॅटिंगमध्ये भावना एका मुलाची आई असून तिनं देखील नवऱ्याला सोडल्याचं राहुलला समजलं. यातून त्यांच्या हृदयात प्रेमाची पालवी फुटली. दोघांनाही भेटण्याची तीव्र ओढ निर्माण झाली. त्यांच्यातील हे प्रेम खरं आहे की केवळ वासनेचं आकर्षण आहे, एका मुलाची आई झालेल्या भावनाला हे समजलं नाही. दोघांनी मग भेटण्यासाठी गोव्याची निवड केली. 4 वर्ष ते अधूनमधून गोव्यात येऊन मौज मजा करायचे. भावना तर त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेली होती. अचानक एक दिवस राहुलला सोशल मीडियावरून आणखीन एक तरुणी भेटली. भावनापेक्षा 4 वर्षांनी मोठी. ती देखील एका मुलाची आई होती. तिनंही नवऱ्याला सोडलं होतं. चॅटिंग करता करता ती 43 वर्षांची तरुणी मध्य प्रदेशच्या इंदोर भागातील असल्याचं राहुलला समजलं. रश्मी सुरेंद्र सोळंकी असं या महिलेचं नाव होतं. तिच्याशी प्रेम जडल्यावर भावनापेक्षा ती अधिक प्रेमळ असल्याचं मन सांगू लागलं. त्यामुळं दोघांनी लग्न करण्याचा निर्धार केला. राहुलनं भावनाला तशी कल्पना देताच तिच्या संतापाचा पारा चढला. तिनं त्यांच्या लग्नाला तीव्र विरोध दर्शवला. यामधून तिघांचं भांडण सुरू झालं. माझ्याशी गद्दारी केलीस तर त्याचे परिणाम गंभीर होतील अशी तंबीज भावनानं राहुलला दिली. तसंच गोव्यात नेहमीप्रमाणे भेटीसाठी बोलवलं. 8 मार्चला भावना गोव्यात कळंगूटच्या राज इन हॉटेलमध्ये उतरली. तिच्या पाठोपाठ 14 मार्चला राहुल आणि रश्मी दोघेही गोव्यात पोहोचले. दोघांनी भावनाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र ती ऐकण्यास तयार झाली नाही. शेवटी या घटस्फोटित प्रेमवीरांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. राहुल कोणाचा यावरून दोघींमध्ये वाद पेटला. या वादातून राहुल आणि रश्मी यांनी भावनाचं तोंड बंद करून गळा आवळला. यातच तिचा शेवट झाला असं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय.
15 मार्च रोजी हॉटेल कर्मचाऱ्यांना भावनाच्या खोलीतून दुर्गंधी यायला लागल्याचं समजलं. त्यांनी दरवाजा उघडून बघितल्यावर भावनाचा मृतदेह जमिनीवर पडल्याचं दिसून आलं. त्यांनी लगेच कळंगूट पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला. तेव्हा हॉटेलच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये एक स्त्री आणि पुरुष भावनाच्या खोलीत गेल्याचं आणि नंतर बाहेर पडताना त्यांच्याकडे भावनाची बॅग असल्याचं दिसून आलं. 16 मार्च 2025ला शवविच्छेदन अहवालामध्ये भावनाचा गळा आवळून मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी तपासाची सूत्र गतिमान करत दिल्लीमधून राहुलला बेड्या ठोकल्या तर रश्मीला इंदूरमधून अटक केली. या दोघांना सध्या 7 दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश म्हापशाच्या न्यायालयानं जारी केला आहे. भावना इंदूरमधील हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय साहित्य पुरवण्याचा व्यवसाय करत होती. या प्रकरणी आता म्हापशाचे police पुढील तपास करत आहेत. त्यामुळं क्षणिक वासनेच्या पूर्तीसाठी सोशल मीडियावर भटकत असलेल्या घटस्फोटित महिलांनी वेळीच प्रेम आणि आकर्षण यातील फरक ओळखून सावध होणं गरजेचं आहे, हेच या घटनेमधून दिसून येते. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.